असं. आणि आपण जर ग गदी माडगुळकरांचं एक असंच गाणं आहे, ते जर बघितलं की
का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला?
तर मी का रे दुरावा का रे अबोला याच्यासाठी एक कडवं लिहिलं होतं. तर ते कडवं असं होतं की ती बायको म्हणते की तिला तिच्या नवऱ्याच्या कुशीत झोपायचंय, पण नवरा रुसलेला आहे, त्यामुळे तो तिच्याकडे लक्ष देत नाही. आणि तेव्हा ती बायको म्हणते की हम्म, वाटते तुझ्या या कुशीत निजावे, ऊन ऊन श्वासांच्या संगमी भिजावे, नदी पारखी का होई सागराला.
अपराध माझा असा काय झाला?